Hello friends, M P S C rural idea या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये राज्यशास्त्र, इतिहास व नागरिकशास्त्र या विषय आपण सुरुवात केलेला आहे. त्यातला एक भाग आपण बघितलेला आहे. इयत्ता आठवीचं बुक इयत्ता आठवीचं बुक आहे बघा, इतिहास व नागरिकशास्त्र. त्याच्यामध्ये आपण संसद, लोकसभा, राज्यसभा हा भाग आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. त्याच्या व्यवस्थित तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये त्याचा अभ्यास करा, तुम्हाला बेसिक खूप माहिती मिळेल. त्यामध्ये स्टेट बोर्डाचं पुस्तक आहे मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती असते स्टेट बोर्डामध्ये. तर आज आपण पुढचा भाग बघणार आहोत, कायद्याची निर्मिती प्रक्रिया. त्याच्या पहिले आपण संसदेची कार्य असतात ते थोडक्यात बघून घेऊ. संसदेचे कार्य काय असतात? कायद्यांची निर्मिती करतं. काय करतं संसद? कायद्याची निर्मिती. लोकांच्या हितासाठी, त्यांचे कल्याण साधण्यासाठी नवीन कायदे करतं. जुने का तसेच ते काही कालबाह्य झालेले कायदे रद्द करतं, तसंच कायद्यामध्ये बदल करत असतं. आता प दुस दुसरं काय संसदेचं कार्य? मंत्रिमंडळावर नियंत्रण. काय आहे? मंत्रिमंडळावर नियंत्रण. प्रधानमंत्री आणि त्यांचे मंत्रिमंडळ संसदेतून निर्माण होतात व संसदेचे त्यांच्यावर नियंत्रण असते. आता तिसरं काय आहे? संविधान दुरुस्ती. बघा, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, भारताच्या संविधानात काही बदल करायचे झाल्यास संसद त्या संदर्भात निर्णय घेते. विधानसभांना तो अधिकार नाहीये. संविधानात जर दुरुस्ती करायची असेल तर संविधानात दुरुस्ती संसदेलाच संसदेतच होत असते. त्यासाठी संविधानामध्ये तीन पद्धती सांगितल्या आहे. तीन एक साध्या पद्ध तीन पद्धती सांगितलेल्या आहेत. एक, भारताच्या संविधानात काही तरतुदी संसदेच्या साध्या बहुमताने बदलल्या जातात. काय पहिली पद्धत कोणती? तर काही तरतुदी जे आहे त्या साध्या बहुमताने बदलल्या जातात. दोन नंबरचं, काही तरतुदींना संसदेच्या विशेष बहुमताची म्हणजे दोन तृतीयांश बहुमताची गरज असते. तर तिसरं काय काय काही तरतुदी संसदेचे विशेष बहुमत म्हणजे दोन संसदेचे दोन तृतीयांश बहुमत आणि त्याच्या अजून काय निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांच्या मान्यतेने मान्यते गरज असते. तर मित्रांनो, आपण कायदा कसा तयार होतो ते बघू आपण. बघा, आपल्या देशात संसदेला कायदा करण्याचा अधिकार आहे देण्यात आला आहे. कायदा तयार करण्यासाठी विशिष्ट पद्धती स्वीकारण्यात येते, त्या पद्धतीला कायदा निर्मितीची प्रक्रिया म्हणतात. काय म्हणतात? कायदा तयार करण्यासाठी काय होतं? कायदा तयार करण्यासाठी विशिष्ट पद्धती स्वीकारण्यात येते, त्या पद्धतीला काय म्हटलंय? कायदा निर्मितीची प्रक्रिया. बघा हे महत्वाचं आहे. कायद्याचा कच्चा मसुदा प्रथम तयार केला जातो. काय केला जातो? कायद्याचा कच्चा मसुदा तयार केला जातो. प्रथम काय केला जातो? कायद्याचा कच्चा मसुदा तयार केला जातो. आणि या कायद्याच्या कच्च्या मसुद्याला किंवा आराखड्याला कायद्याचा प्रस्ताव किंवा विधेयक म्हटलं जातं. आपण नेहमी संसदेचं अधिवेशन चालू असतं किंवा विधानसभेचं अधिवेशन चालू असतं तेव्हा ऐकत असतो विधेयक, विधेयक हा शब्द ऐकत असतो. तर काय बघा, कच्चा मसुदा कशाचा? कायद्याचा. ओके, कायद्याचा कच्चा मसुदा त्याला काय म्हणतात? कायद्याच्या कच्च्या कच्च्या मसुद्याला प्रस्ताव म्हणतात किंवा विधेयक म्हणतात. म्हणजे जो कच्चा मसुदा असतो त्याला प्रस्ताव किंवा विधेयक म्हणतात. संसदेच्या सभागृहात सादर केली जाणारी विधेयके मुख्यतः दोन प्रकारचे असतात. जे संसदेच्या सभागृहामध्ये जे विधेयके सादर केले जातात ते साधारणतः दोन प्रकारचे असतात. कुठकुठले? एक अर्थविधेयक असतं आणि दुसरं सर्वसाधारण विधेयक असतं. विधेयकाचे कायद्यात रूपांतर होण्यासाठी ते पुढील प्रक्रियेमधून जातं. आता कायदा निर्मितीची प्रक्रिया, कायदा निर्मितीची कायदा निर्मितीची प्रक्रिया. कायदा निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये बघा, पहिल्या सुरुवातीला प्रथम वाचन होते. काय होते? प्रथम वाचन. आता या प्रथम वाचनामध्ये प्रथम वाचन किंवा पहिले वाचन आपण म्हणतो म्हणून, तर त्याच्यामध्ये काय सांगितलंय प्रथम पहिल्या वाचनात, तर संविधान संबंधित खात्याचा मंत्री किंवा संसद सदस्य विधेयक सादर करतो व विधेयक मांडताना त्याचे स्वरूप विधेयक मांडताना त्याचे स्वरूप थोडक्यात स्पष्ट करतो. यास विधेयकाचे पहिले वाचन म्हणतात. आता प-, पहिल्या वाचनामध्ये काय होतं? संबंधित खात्याचा मंत्री, संबंधित खात्याचा मंत्री किंवा संसद सदस्य, कोण? संसद सदस्य काय करतात? कायद्यात विधेयक कुठे मांडतात? कुठल्याही एका सभागृहामध्ये मांडतात. काय होतात? कुठल्याही एका सभागृहामध्ये संबंधित विधेयक मांडलं जातं. आणि काय होतं, त्या पहिल्या वाचनामध्ये ते विधेयक विधेयक मांडल्यानंतर त्याचे आणि जो मांडणारा जो सभा मंत्री असेल किंवा जो संसद सदस्य असेल तो काय करतो, त्या विधे विधेयकाचं स्वरूप आहे ना, काय करतो, विधेयकाचं स्वरूप थोडक्यात स्पष्ट करतो. काय करतो? थोडक्यात स्पष्ट करतो. त्याच्यानंतर दुसरं वाचन होतं. काय होतं? दुसरं वाचन. दुसऱ्या वाचनाचे दोन टप्पे पडतात बघा. काय पडतात? दोन टप्प्यामध्ये दुसरे वाचन होते. दुसरं वाचन कशा दोन टप्प्यामध्ये होते. आता आपण पहिला टप्पा बघू. पहिल्या टप्प्यामध्ये बघा, विधेयकातील प-, पहिल्या टप्प्यात विधेयकातील उद्दिष्टांवर चर्चा होते. कशावर चर्चा होते? उद्दिष्टांवर चर्चा होते. सभागृहातील सदस्य विधेयकांबद्दल आपले मत व्यक्त कर-, करतात. काय करतात? सभागृहातील जे सदस्य असतात ते विधेयकाबद्दल आपले मत व्यक्त करतात. विधेयकाचे समर्थक विधेयकाच्या बाजूने मत मांडतात, तर विरोधक विधेयकातील उणिवा व दोष स्पष्ट करतात. काय करतात? जे विधेयकाच्या बाजूने आहेत ते विधेयकाच्या बाजूने मत विधेयकाचं समर्थन करतात आणि जे काही विरोधक असतील ते विधेयकातील काही जे काही दोष असतील, उणिवा असतील त्या स्पष्ट करतात. सभागृहात विधेयकावर चर्चा झाल्यानंतर गरज भासल्यास ते विधेयक सभागृहाच्या एका समितीकडे पाठवले जाते. काय होतं? दुसऱ्या सभागृहामध्ये दुसऱ्या सभागृहामध्ये उ-, उद्दिष्टांवर चर्चा होते. कशावर? विधेयकाच्या उद्दिष्टावर चर्चा होते.
दुसऱ्या वाचनात काय होतं? उद्दिष्टांवर चर्चा होते. आणि त्याच्यानंतर काय होतं? विरोधकाच्या विधेयकाच्या समर्थक विधेयकाला काय देतात? समर्थन करतात. काय करतात? समर्थक समर्थन देतात. तर विरोधक काय करतात? काय विधेयकाचे जे काही दोष असतील व उणी काय काही उणीवा असतील स्पष्ट करतात. काय करतात? दोष किंवा उणीवा जे असतील ते स्पष्ट करतात. आणि हे झाल्या झाल्यानंतर काय होतं? जर गरज असेल गरज असेल तर विधेयक एका समितीकडे पाठवलं जातं. काय काय समितीकडे पाठवतात जर गरज असेल तर, गरज नसेल तर पाठवत नाही. आता दुसऱ्या वा दुसऱ्या दुसऱ्या वा दुसऱ्या वा जेव्हा दुसऱ्या टप्प्यामध्ये काय आहे, आपण हा काय बघितला दोन टप्प्यात होते. हे पहिलं आपण हे पहिला टप्पा ह्या पहिला टप्पा हा पहिला टप्पा. त्याच्यानंतर आता दुसरा टप्पा. दुसऱ्या टप्प्यात काय होतं? दुस याचे दुसरं वाचन काय, दुस द्वितीय वाचन जे होतं ते दोन टप्प्यांमध्ये. पहिल्या टप्प्यामध्ये काय होते? उद्दिष्ट उद्दिष्टांवर चर्चा होते. उद्दिष्टांवर चर्चा झाल्यानंतर समर्थक विधेयकाचे जे समर्थन करणार समर्थक असतात ते समर्थन देतात आणि जे विरोधक असतात ते त्या विधेयकातील दोष आणि उणीवा स्पष्ट करतात. त्या जर गरज असेल तर विधेयक एका समितीकडे पाठवलं जातं. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये काय होतं? दुसऱ्या टप्प्यामध्ये काय होतं ते बघू आपण आता. या टप्प्यात विधेयकावर कलमवार चर्चा होते. काय होते? कलमवार चर्चा होते. सदस्य दुरुस्त्या सुचवू शकतात. त्यानंतर त्यावर सभागृहात मतदान घेतले जाते. बघा दुसऱ्या टप्प्यामध्ये काय होतं? कलमवार चर्चा होते. विधेयकावर कलमवार चर्चा काय होते? कलमवार चर्चा होते. विधेयकावर कलमवार चर्चा होते. ते त्याच्यानंतर काय? सदस्य दुरुस्त्या सुच सुचवितात. म्हणजे ते त्यांना दुरुस्त्या सुचवायचं असेल ते सदस्य दुरुस्त्या सुचवू शकतात. आणि त्यानंतर विधेयक विधेयकावर विधेयकावर मतदान होते. काय होते? विधेयकावर मतदान होते.
त्याच्यानंतर आता आपण ह्या बघितला दुसरा टप्पा, म्हणजे दुसरं वाचन. दुसरं वाचन वाचन दोन दोन टप्प्यामध्ये होते. पहिला टप्पा आणि हा दुसरा टप्पा. आता आपण तिसरं वाचन बघू वाचन बघू काय बघू आता तिसरं वाचन. आता तिसऱ्या वाचनामध्ये काय सांगितलंय तर तिसऱ्या वाचनाच्या वेळी विधेयकावर पुन्हा थोडक्यात चर्चा होते. काय होते? थोपू विधेयकावर थोडक्यात चर्चा होते. विधेयक मंजूर करण्याच्या ठरावावर मतदान होते. विधेयक विधेयकास आवश्यक बहु बहुमताची मंजुरी मिळाली तर सभा सभागृहाने विधेयक संमत केले असे मानले जाते. काय होतं तिसऱ्या याच्यामध्ये, तिसऱ्या वाचनाच्या वेळी, तिसऱ्या वाचनात काय करतात, विधेयकावर थोडक्यात काय होते, चर्चा होते. विधेयकावर काय होतं, थोडक्यात चर्चा होते. विधेयकावर थोडक्यात चर्चा होते म्हणजे विधेयकाच्या नंतर ठरावावर मतदान होते. विधेयकाच्या ठरावावर मतदान होते. ठराव ठराव जर बहुमताने पास झाला, काय ठराव जर बहुमताने पास झाला, कुठ बहुमताने पास झाला तर ते विधेयक पास झाले असं समजलं जातं. काय तिसऱ्या वाचनाच्या वेळी काय होतं, विधेयकावर थोडक्यात चर्चा होते, नंतर ठरावावर मतदान होते. जर विधेयकाच्या बाजूनं बहुमतानं हा जो ठराव मांडला तो ठराव जर बहुमतानं पास झाला तर ते विधेयक संमत झालं असं मानलं जातं. आणि म्हणजेच काय, पहिल्या ज्या सभागृहामध्ये आपण विधेयक मांडलेलं असेल ते विधेयक पहिल्या सभागृहामध्ये पास होतं आणि त्याच्यानंतर तेच विधेयक द्वितीय दुसऱ्या सभागृहामध्ये पाठवलं जातं. म्हणजे लोकसभेमध्ये मांडलं ते विधेयक, लोकसभेने पास केलं तर ते नंतर कुठे जाईल, राज्यसभेमध्ये. किंवा राज्यसभेमध्ये एखादे विधेयक मांडलं आणि राज्यसभेने ते पास केलं, त्याच्यानंतर ते विधेयक कुठे जाईल, लोकसभेक लोकसभेकडे. म्हणजे आता समजा आपण एक एका सभागृहानं हे विधेयक पास केलं, मग नंतर ते कुठे पाठवतील, दुसऱ्या सभागृहाकडे. आता पुढचं बघू. बघा, संसदेच्या दुसऱ्या सभागृह सभागृहातही विधेयक वरील सर्व प्रक्रियांमधून जाते. बरोबर, हे जे प पहिलं वाचन, दुसरं वाचन, तिसरं वाचन यामधून ते जाते. परत सम समिती अवस्था त्यामधून जाते. दोन्ही सभागृहांनी विधेयकास मंजुरी दिल्यानंतर ते राष्ट्रपतींच्या संमतीसाठी पाठवले जाते. केंद्रात लोकसभा व राज्यसभा यांच्यात विधेयकाबद्दल मतभेद झाल्यास दोन्ही सदनांच्या संयुक्त अधिवेशनात विधेयकाचे भवितव्य ठरते. राष्ट्रपतीच्या संमतीदर्शक स्वाक्षरीनंतर विधेयकाचे रूपांतर कायद्यात होते व कायदा तयार होतो. आता बघा काय होतं, दुसरे वाचन झालं, तिसरे वाचन झालं, त्याच्यानंतर विधेयक समजा पहिल्या सभागृहाने पास केलं आणि दुसऱ्या सभागृहामध्ये गेलं आणि दुसऱ्या सभागृहाने ते पास केलं तर ते दुसऱ्या सभागृहाने समजा पास केलं तर ते नंतर कुठे जातं? दोन्ही सभागृहांनी पास केल्यात. काय? दोन्ही सभागृहांनी विधेयक पास केल्यास ते कुठे जातं? राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीसाठी. कुठे जातं? स्वाक्षरीसाठी. समजा दोन्ही सभागृहामध्ये दोन्ही सभागृहामध्ये विधेयकाबद्दल मतभेद निर्माण झाला. काय झाला? समजा दो दोन्ही सभागृहात मतभेद निर्माण झाले विधेयकाबद्दल, तर काय होतं? संयुक्त अधिवेशन राष्ट्रपती बोलवतात. संयुक्त अधिवेशन बोलवण्यात येतं दोन्ही सभागृहांचं. काय तर दोन्ही सभा राष्ट्रपती स्वाक्षरी, समजा जर दोन्ही सभागृहांना विधेयक पास केलं, मंजूर केलं तर ते राष्ट्रपतीच्या संमतीसाठी जातं. आणि दोन्ही सभागृहांमध्ये जर मतभेद निर्माण झाले तर राष्ट्रपती काय करतात? दोन्ही सभागृहांचं संयुक्त अधिवेशन बोलवतात आणि त्यामध्ये बहुमताने जर विधेयक पा विधेयक संमत हो किंवा असंमत होऊ शकते. जर समजा संयुक्त अधिवेशनात विधेयक संमत झालं तर नंतर ते कुठे जातं? राष्ट्रपतींकडे जातं आणि राष्ट्रपतीच्या संमतीनंतर त्याचं विधेयकाचं कायद्यात रूपांतर होतं. बघा, राष्ट्रपतींच्या राष्ट्रपतींच्या संमतीदर्शक स्वाक्षरीनंतर, कधी संमतीदर्शक स्वाक्षरीनंतर हे जे विधेयक मांडलेलं असतं ह्या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होते. कायद्यात रूपांतर होते. बघा, कायद्याचं आपण कसं रूपांतर होतं, आपण कायद्याची निर्मितीची प्रक्रिया बघितली. काय? प्रथम वाचन, दुसरं द्वितीय वाचन म्हणजे प्र पहिले वाचन, दुसरे वाचन आणि तिसरे वाचन.
द्वितीय म्हणजे तृतीय म्हणू आपण, असे तृतीय वाचन. ह्या तृतीय वाचनाच्या अगोदर इथे समितीकडे जर गरज भासली तर या ठिकाणी समितीकडे पाठवल्या जातं, गरज नसली तर पाठवल्या जात नाही. मग तृतीय वाचन, तृतीय वाचनानंतर काय, राष्ट्रपतींची संमतीदर्शक स्वाक्षरी, नंतर कायद्यात रूपांतर. बघा एवढ्या ह्याच्यात तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. प्रथम वाचन फक्त, प्रथम वाचनात काय होतं, फक्त सो कायद्याचं स्वरूप सांगितलं जातं, विधेयकाचं स्वरूप सांगितलं जातं. दुसऱ्या वाचनामध्ये काय होतं, दुसऱ्या वाचनामध्ये उद्दिष्टांवर चर्चा होते आणि तृतीय वाचनामध्ये कशावर काय होतं तर कलमवर चर्चा होते. त्याच्यानंतर काय राष्ट्रपतींची संमती, दोघी सं संमतीसाठी पाठवलं जातं. राष्ट्रपतींनी संमती दिल्यानंतर त्याचं कायद्यात रूपांतर होतं. तर मित्रांनो आता आपण लोकसभेचे अध्यक्ष आणि लोकसभेचे उप उपाध्यक्ष त्यांची माहिती बघू आपण. आता बघा, लोकसभेचे अध्यक्ष, लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर पहिल्या बैठकीत लोकसभेचे सदस्य आपल्यापैकी एकाची अध्यक्ष म्हणून निवड करतात. काय होतं, लोकसभेच्या निवडणुका होतात झाल्या की लोकसभेचे सदस्य काय करतात, त्या पहिल्या बैठकीमध्ये एकाची अध्यक्ष म्हणून निवड करतात आणि एकाची उपाध्यक्ष म्हणून निवड करतात. लोकसभेचे कामकाज लोकसभा अध्यक्षाच्या मार्गदर्शनानुसार आणि नियंत्रणानुसार चालते. बघा हे महत्वाचं आहे. लोकसभेचे कामकाज लोकसभेच्या अध्यक्षाच्या मार्गदर्शनानुसार आणि नियंत्रणाखाली चालते. आता बघा, लोकसभा भारतीय जनतेचे प्र प्रतिनिधित्व करते. लोकसभा काय करते, भारतीय जनतेचे प्रतिनिधित्व करते. आता म्हणजे जनतेचे प्रतिनिधित्व कसे करते म्हणजे लोकसभेमध्ये आपण निवडून दिलेले प्रतिनिधी पाठवतो ना, खासदारांना पाठवतो ना, म्हणजे ते कोणाचे जनतेचे प्रतिनिधी जन करतात, कारण जनतेने निवडून दिलेले असतात. तर हा लोकसभेचा अध्यक्ष जो असतो लोकसभेचे प्रतिनिधित्व करतो. लोकसभा कशाचे प्रतिनिधित्व करते, भारतीय जनतेचे. तर लोकसभा अध्यक्ष लोकसभेचे प्रतिनिधित्व, कारण का लोकसभेच्या अध्यक्षाची निवड कोणी केलेली असते, लोकसभा सदस्यांनी. तर लोकसभेच्या सदस्यांची निवड कोणी केलेली असते, जनतेने. म्हणून जनतेने केलेली असते, म्हणून ते जनतेचे प्रतिनिधी आणि लोकसभा सदस्यांनी केलेले असतो, म्हणून हे लोकसभेचे प्रतिनिधी प्रतिनिधी असतात. आता राज्यसभेचं बघा, राज्यसभेचे सभापती राज भारताचे उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. बघा हे लक्षात ठेवा, राज्यसभेचे सभापती कोण असतात? उपराष्ट्रपती असतात. कोण असतात? उपराष्ट्रपती. राज्यसभा सभापतींनाही सभागृहात शिस्त राखणे, चर्चा घडवून आणणे, सदस्यांना बोलण्याची संधी देणे इत्यादी कार्य करावी लागतात. तर काय लोकसभा बघा, आता आपण काय राज्यसभेच्या सभापतीची कोण असतो? उपराष्ट्रपती. लोकसभेचा सभापती कोण असतो? लोकसभेचा सभापती आणि उपसभापती किंवा त्याला आपण त्यांना अध्यक्ष म्हणू, सभापतींना म्हणतात अध्यक्ष म्हणू. स्टेट बोर्डाने अध्यक्ष शब्द वापरलेला आहे, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. उपाध्यक्ष यांची काय होते, पहिली बैठक होते लोकसभा लोकसभेच्या सदस्यांची, त्या पहिल्या बैठकीत पहिल्या बैठकीत यांची निवड होते. बघा मित्रांनो, आपण आज काय कायदा निर्मितीची प्रक्रिया बघितली आणि काय बघितलं अजून लोकस राज्यसभेचे सभापती, लोकसभेचे सभापती. परंतु एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो आपण बघायला पाहिजे, संसदीय शासन पद्धती आपण का स्वीकारली? बघा, दोन पद्धती, अध्यक्ष शासन पद्धती, संसदीय शासन पद्धती. मग दोन पद्धती असताना भारतानं भारताच्या जे राज्यकर्ते होते म्हणजे जेव्हाचे नेते होते, राष्ट्रीय नेते, त्यांनी संसदीय शासन पद्धतीच का स्वीकारली, याचे आपण काय कारण बघणार आहोत. बघा, एक पहिलं कारण काय आहे, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार करण्यामागचे कारण बघू. का काय कारण आहे, तर पहिलं, ब्रिटिश राजवटीच्या काळातच भारतात संसदीय संस्थांची निर्मिती झाली होती. काय झाली होती? ब्रिटिश राजवटीच्या काळातच संसदीय संस्थांची निर्मिती झाली होती. दुसरं, ब्रिटिशांनी या पद्धतीने राज्यकारभार करण्यास सुरुवात केली होती. म्हणजे कोणत्या पद्धतीने संसदीय संस्थांची निर्मिती केली आणि त्यानुसार ब्रिटिशांनी राज्यकारभार करण्यास सुरुवात केली होती. संसदीय शासन पद्धती हा सुद्धा भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा एक आविष्कार आहे. काय म्हणायचं? आविष्कार आहे. कारण भारताचे नेत्यांनी खूप इंग्रजांशी लढाई केली. लढाई म्हणजे मारझोड नाही की, म्हणजे त्यांनी आंदोलन, आंदोलनं केले, मोर्चा वगैरे, निवेदनं सादर केली, पाठपुरावा करत राहिले. गरज पडल्या त्या पोलिसांनी गोळीबार पोलिसांनी केला, लाठीचार्ज केला. हे सर्व केल्यानंतर हळूहळू टप्प्याटप्प्याने भा त्यांनी सं भारताला जबाबदार राज्य पद्धती दिली आणि हा संस स्वातंत्र्य लढ्याचा एक आविष्कार आहे. या पद त्यामुळे या पद्धतीचा भारतीयांना परिचय झाला होता. त्यामुळे काय, भारतीयांनी तेव्हाच, सुशिक्षित भारतीय होते जे बाहेरच्या देशातून शिकून आले होते, त्यांनी तेव्हाच संसदीय शासन पद्धतीची मागणी केलेली होती आणि त्यासाठी लढा पण दिलेला होता. संविधान तिसरं, संविधान सभेत या पद्धतीवर बरीच चर्चाही झाली. जेव्हा संविधान सभा स्थापन झाली तेव्हा आपण कुठली संसद शासन पद्धती स्वीकारायची, संसदीय की अध्यक्षीय, या विचारावर काय झाली होती, बरीच चर्चा झाली. संविधानकर्त्यांनी या पद्धतीत भारतीय परिस्थितीला अनुकूल ठरतील असे बदल केले. मग यांनी काय केलं, संसदीय शासन पद्धती स्वीकारली, इंग्लंडची आहे तशी, पण डायरेक्ट तशी न स्वीकारता भारतीय त्या टायमामध्ये भारतीय जे पद्धत भारतामध्ये त्यावेळी जी सिच्युएशन होती त्या सिच्युएशननुसार त्यांनी घटना निर्मिती केली. संसदीय शासन पद्धतीत चर्चा विनिमयाला मोठा वाव आहे. बघा, संच चर्चा आणि विनिमयाला मोठा वाव आहे. सार्वजनिक हिताच्या प्रश्नांवर चर्चा होते, हे आपण याला चार म्हणू. काय होते, सार्वजनिक हिताच्या प्रश्नांवर चर्चा होते, संसदेत चर्चा होते. या चर्चेत विरोधी पक्षांचे सभासदी भाग घेतात. काय होतात, विरोधी पक्षांचे सभासदी भाग घेतात. योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करणे, धोरणातल्या किंवा कायद्यातील त्रुटी दाखवून देणे, प्रश्नांची अभ्यासपूर्ण मांडणी करणे इत्यादी बाबी विरोधी पक्ष करू शकतात. तर त्याच्यानंतर पाचवा कारण बाजू, ह्या कारणामुळे काय करतात विरोधी पक्ष काय करू शकतो, ज्या ठिकाणी शासनाला सहकार्य करण्याची गरज असेल त्या ठिकाणी शासनाला सहकार्य करतात आणि ज्या ठिकाणी काही ठिकाणी धोरणातल्या धोरणातल्या किंवा कायद्यातल्या ज्या त्रुटी असतात ते दाखवून देतात. तर जे काही महत्त्वाचे प्रश्न असेल त्याचा अभ्यास करतात आणि ते अभ्यास करून त्याची संसदेमध्ये मांडणी करत मा प्रश्न मांडत असतात. यामुळे काय होतं, संसदेला संसदेला अधिक निर्दोष कायदे करणे शक्य होते. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. आपण लवकरच पोलीस भरतीसाठी लेखी परीक्षेचे सिरीज सुरू करणार आहोत. मित्रांनो, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार.